गोव्यातील फोंडा येथून मुंबईत जाणाऱ्या कंटेनरमधून अनमोड अबकारी चेकनाक्यावर तीन लाख सहासष्ट हजार रुपये किमतीची गोव्याची दारू जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी भवन मुराजी गांधी, राहणारा नवी मुंबई, याला अटक करण्यात आली आहे. संशयित आरोपीकडून बावीस लाख रुपये किमतीचे वाहन, बर्जर कंपनीचा सुमारे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा पेंट आणि तीन लाख सहासष्ट हजार रुपये किमतीची दारू असे एकूण एकोणतीस लाख एकेचाळीस हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शनिवारी रात्री गोव्यातील फोंडा येथून येणाऱ्या एम एच त्रेचाळीस सी के अठ्ठावन्न सत्तर या कंटेनरमधून गोव्याच्या दारूची तस्करी होत असल्याची माहिती अबकारी विभागाला मिळाली होती. त्यानुसार अनमोड येथे या कंटेनरची तपासणी केली असता चालकाच्या केबिनमध्ये असलेल्या चोर कप्प्यात दारू सापडली. त्यामध्ये रॉयल ग्रीन्स विस्की वीस बॉक्स, ओक्समिथ गोल्ड कंपनीच्या दारूचे एकूण दहा बॉक्स सापडले. ही कारवाई अनमोड अबकारी विभागाचे अबकारी निरीक्षक महेंद्र नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून यावेळी उपनिरीक्षक टी बी मल्लनवर, कर्मचारी श्रीकांत जाधव, दीपक बारामती, महंतेश हुन्नूर, श्रीशैल हडपद, प्रवीण होसकोटी उपस्थित होते.
ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡಿ.
ಸರ್, ತಳಗಿಡನ್ರ.
ಹಾಂ, ತಳಗಿಡೋದೆ. ತಳಗ್ ಕೊಡೋದು ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ತಗೊಳ್ರಿ. ಹಾಂ, ದೀಪಕ್, ನೀವು ಅಲ್ಲಿಂದ ಕೊಡ್ತೀರಾ ಇಲ್ಲಿ?
ತೊಂದ್ರೆ.
ತಗೊಳ್ರಿ ಅದು.
ಒಂದೊಂದು ಬಾಕ್ಸ್ ಕೊಡಾಕತ್ರಿ ಹವಲ್ದಾರ್, ಅಲ್ಲಿ ಕೊಡಾಕತ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಗಾಡಿ. ಇದು ಆಫ್ ಪಾಸ್ ಮಾಡಲಿ.
ಅದು ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡ್ಬಿಡೋದು.